आता एकतर मागणी आहे, म्हणजे अनेक ठिकाणी बाबासाहेबांची नावं अनेक ठिकाणी, म्हणजे स्टेशनला नाही आहे, परंतु अनेक ठिकाणी बाबासाहेबांचे पुतळे आहे, बाबासाहेबांचं नाव आहे, तेवढं मोठं नाव आहे. त्यामुळं काही लोकांची मागणी आहे, त्यासाठी आमचा प्रयत्न सुरू आहे. मी मागे मागणी केली होती की मुंबई सेंट्रलला, कारण मुंबई सेंट्रल जंक्शन आहे, त्यामुळे एखाद्या जंक्शनला बाबासाहेबांचं नाव असलं पाहिजे. तर अद्याप काय तो निर्णय झालेला नाही आहे. त्यामुळे लोकांच्या भावना अशा आहेत की जे चैत्यभूमी दादरच्या बाजूला आहे, त्यामुळे दादरला नाव मिळावं अशा पद्धतीची आपली लोकांची मागणी आहे. आणि हा विषय राज्य सरकारचा आहे. म्हणजे जरी रेल्वे स्टेशन जरी ते केंद्राच्या अखत्यारीमध्ये असलं तरी नाव कोणाला द्यायचं त्या संबंधाचा निर्णय घेण्याचा राज्य सरकारला अधिकार आहे. त्यामुळे मी एकदा मुख्यमंत्र्यांशी बोलून
हो, पण तुमचा पक्ष आहे ना, पक्षाची भूमिका काय?
पक्षाची भूमिका
एक मिनिट.
बाबासाहेबांचं नाव त्या दादरला मिळत असेल तर आनंदच आहे. म्हणजे लोकांची मागणी पण आहे आणि दादर स्टेशनला बाबासाहेबांचं नाव मिळालं पाहिजे अशी अनेक लोकांची मागणी आहे.
सर, नागपूर आणि